आज मी रव्याच्या कुरडया कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये परत ह्या चवीलासुद्धा आपण जशा गव्हाच्या चिकाच्या कुरडया बनवतो सेम त्याच चवीच्या ह्या कुरडया तयार होतात. तर इथे आपण बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा घेतला तरी चालेल, पण मी इथे बारीक रवा घेतला आहे. तो आपण या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी वाटीचं प्रमाण घेतलं आहे. मी इथे एक वाटीच्या कुरडया बनवणार आहे. तुम्हाला 1 किलो 2 किलो किती प्रमाणात बनवायच्या तर तुम्ही बनवू शकता, पद्धत हीच राहील. तर इथे हा रवा आपण या भांड्यामध्ये काढून घ्यायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि हा रात्रभर किंवा 2 दिवस 3 दिवसही तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता. जसे आपण गहू पाण्यात भिजवायला टाकतो त्या पद्धतीने ठेवू शकता. फक्त रोज यामधलं जे पाणी आहे ते बदलून घ्यायचं आहे आपल्याला आणि दुसरं पाणी टाकायचं, म्हणजे रवा जास्त आंबट होणार नाही किंवा याचा वास येणार नाही. तर मी रात्रभरच हा रवा पाण्यामध्ये भिजवून ठेवत आहे आणि उद्या सकाळी आपण याच्या कुरडया बनवणार आहोत. तर वाळवणाचा मी कोणताही पदार्थ बनवायचा तर आदल्या रात्री तयारी करून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळीच आपल्याला बनवता येईल हा पदार्थ. त्यामुळे मी थोडीशी तयारी म्हणू शकता आदल्या दिवशी करून ठेवते. तर इथे मी बघा एकदा हे पाणी बदलून घेत आहे, तुम्हाला दाखवत आहे. रात्रभर जरी ठेवला तरी आपण म्हणजे 2-3 तासांनी काय करायचं, ह्यामधलं पाणी जे आहे ते बदलून घ्यायचं, कारण चीक थोडासा पांढरा शुभ्र झाला पाहिजे, त्यामुळे हे पाणी बदलायचं आहे. नाही बदललं तरी काही हरकत नाही, पण मी एकदा काढून घेतलं आहे. आता पुन्हा झाकून ठेवणार आहे. तर आता आपण ह्याच्या कुरडया बनवायला घेणार आहोत. तर बघा या जे रव्यावरचं पाणी आहे ते पुन्हा एकदा काढून घ्यायचं आहे. आपण चिकावरचं जसं पाणी काढतो त्याच सेम पद्धतीने हे पाणी काढून टाकायचं. आता हे फिरवून घेणार आहोत व्यवस्थित.
आणि मोजूनसुद्धा घ्यायचा आहे. आपण पाण्यात भिजवायला टाकता वेळेससुद्धा मोजून घेतला होता रवा आणि भिजल्याच्या नंतरसुद्धा मोजून घ्यायचा. म्हणजे जे आपण पाणी शिजवायला घेणार आहोत ना ते व्यवस्थित आपल्याला प्रमाणात घेता येईल, त्यामुळे नंतर देखील मोजून घ्या. आता ह्या वाटीने आपण पाणी घेणार आहोत. ज्या वाटीने रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने पाणी घेणार आहोत. इथे बघा भिजवून एक वाटी रवा तयार झाला आहे. त्यात मी सव्वा वाटी ते 1.5 वाटी पाणी टाकते आणि यामधलं थोडंसं पाणी काढूनसुद्धा ठेवणार आहे. म्हणजे आपल्याला लागलंच गरम पाणी तर मग ते वापरू शकतो आपण काढून ठेवलेलं. आता या पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊ. रवा छान पांढरा शुभ्र असा चिकावाने तयार झाला आहे. झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची या पाण्याला. तर बघा पाणी उकळलेलं आहे आणि यामधलं अर्धी वाटी पाणी काढून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जेवढा रवा भिजून तयार झाला आहे त्यात तेवढंच पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ थोडंसं काळजीपूर्वक टाका, कारण वाळवणाचा पदार्थ आहे. जर थोडं जरी मीठ जास्त झालं तर पदार्थ खारट होतो आणि तो खायला चांगला लागत नाही. त्यामुळे मी इथे अर्धा चम्मच एवढं मीठ टाकून घेतलं आहे. यात तुम्ही पांढरे तीळ देखील टाकू शकता. आता हा भिजवलेला जो रवा आहे तो एका हाताने असा सोडायचा आणि एका हाताने हे हलवत राहायचं आहे सारखं, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि रवा शिजायला फार वेळ लागत नाही बघा, म्हणजे अगदी झटपट शिजवून तयार होतो हा रवा. सुरुवातीला आपण फुल गॅसवरती हा शिजवून घेणार आहोत 5 मिनिटासाठी आणि नंतर मध्यम आचेवरती 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचा.
मस्त असा मऊसूत हा रवा शिजून तयार झाला आहे आणि घट्टसुद्धा झाला आहे. तर याच्यात आपण जे या पातेल्यात राहिलेला रवा होता तो थोडासा असा पाणी मिक्स करून टाकून घेऊ, म्हणजे ते वाया जाणार नाही. आणि छान आता अजून 5 ते 10 मिनटं आपण हा रवा शिजवून घेऊ. नंतर झाकण ठेवून मी असा मध्ये मध्ये 5-5 मिनिटांनी शिजवून घेत आहे आणि फिरवून घेत आहे 5-5 मिनिटाला. तर छान असा हा रवा शिजवून घ्यायचा, म्हणजे कसा कुरडयाला तडे जाणार नाही किंवा तुटणार नाहीत कुरडया. मस्त अशा एकसारख्या आणि अख्ख्या कुरडया तयार होतील. तर इथे तुम्ही पाहू शकता 20 ते 25 मिनटं हा रवा शिजवून घेतला आहे मी. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हा रवा जो आहे तो थोडासा थंड करून घेणार आहोत. रवा शिजला की नाही शिजला कसं चेक करायचं, तर बघा मी या उलथण्यावर असा रवा घेत आहे आणि छान असा खाली तो पडत आहे, म्हणजे एकदम पडत नाही, याचा अर्थ हा रवा छान असा शिजून तयार झाला आहे. दुसरी पद्धत तुम्ही पाण्याच्या हाताने बघू शकता चेक करून. पाण्याचा हात घ्यायचा आणि याला असं लावून बघायचं आहे, म्हणजे हाताला जर रवा चिकटला नाही तर समजायचं रवा छान शिजला आहे आणि रवा जर चिकटला तर समजायचं अजून 5-10 मिनटं आपल्याला शिजवावं लागेल. तर इथे मस्त हा रवा तयार झाला आहे. आता थोडंसं कोमट करून घेणार मी आणि नंतर याच्या कुरडया टाकणार आहे. तर इथे बघा पॉलिथिन आपण टाकून घेतली आहे आणि पॉलिथिन असल्यामुळं गरम गरम नाही टाकायच्या कुरडया, आपल्याला हे थोडंसं थंड करून घ्यायचं आणि नंतर टाकायचं. मी इथे चकलीचा साचा घेतला आहे, त्यामध्ये जी कुरडयाची चाळणी असते ना ती आपण म्हणजे शेवची जी बारीक शेवची चाळणी असते ती टाकायची आणि हा शिजलेला रवा या साच्यामध्ये भरून मस्त अशा छोट्या छोट्या कुरडया टाकून घ्यायच्या. इथे आपल्याला तेल पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये.
तर अशा ह्या पांढऱ्या शुभ्र कुरड्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे, म्हणजे ह्या कुरडया आपण वर्षभर टिकवू शकतो. तर गच्चीवरही टाकू शकता तुम्ही, जिथे ऊन येत असेल तिथे टाकून घ्यायच्या आणि 3 दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. मी तुम्हाला वाळल्याच्या नंतर ह्या कुरडया तळूनसुद्धा दाखवणार आहे बघा. तर हे पहा, रव्याच्या कुरडया वाळवून तयार झाल्या आहेत. तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे मी. आता आपण ह्या तळून बघणार आहोत. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे कुरडया छान अशा फुलतात आणि पटकन तळल्या जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता, डबल नाही टिब्बल अशी ही कुरडई फुलून तयार झाली आहे आणि मस्त पांढरी शुभ्र कुरडई झाली आहे. खायला तेवढीच चवदार लागते, नक्की करून बघा. आणि ह्या रव्याच्या कुरडया कशा झाल्या मला कमेंट करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा. तर आता ह्या थोड्याशा तळून घेते आणि बाकीच्या कुरडया ज्या आहेत त्या वर्षभर आपण साठवून ठेवू शकतो. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहे. तर छान लागतात, नक्की करून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट करता येतील आपल्याला, म्हणजे कोणी मदतीला नसेल तेव्हा आपण ह्या झटपट कुरडया करू शकतो. तर भेटू पुन्हा छानशा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.